टकारी समाज युवक संघटनेचे अध्यक्ष अनिल जाधव यांच्या वतीने भैरूवस्ती शंकर भवन इथं आमदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत हळदी कुंकू कार्यक्रम आणि 50 उज्ज्वला गॅस कनेक्शन सिलेंडरचं वाटप करण्यात आलं.
टकारी समाज युवक संघटनेचे अध्यक्ष अनिल जाधव यांच्या वतीनं भैरूवस्ती शंकर भवन इथं आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि 50 उज्ज्वला गॅस कनेक्शन सिलेंडरचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
तुमचं आणि माझं आमदार आणि मतदाराचं नाही, पण आईचं आणि मुलीचं नातं, आणि हे ह्या नात्यासाठीच आपण सगळे इकडे जमलो. आमदार असेल मी माझ्या घरी, तिथे मी तुमची मुलगी आहे, तुमची बहीण आहे आणि तुमची नोकर आहे, हे कधीच विसरू नका. तुमचं आणि माझं नातं हे विश्वासाचं नातं आहे. रक्ताची नाती तुटतात, पण विश्वासाची नाती कधीच तुटत नाही. मी तुमच्या सोबत माझं जोडलेलं नातं कधीच तोडणार नाही, तुम्ही पण तोडू नका, एवढी तुम्हाला विनंती करते. अनिल दादा दरवर्षी हा कार्यक्रम हळदी कुंकू निमित्त घेत असतात. त्यांचं काम खूप चांगलं आहे. तुम्ही आताच म्हणत होता लॉकडाऊनच्या वेळेस त्यांनी लोकांना, महिलांना अन्नधान्य दिलं, रेशन दिलं, आता गॅस देत आहेत तुम्हाला. गॅसच्या माध्यमातून शिबिरं पण घेतात ते वेगळे वेगळे. तर त्यांचं काम चांगलं आहे आणि आमचं लक्ष पण आहे त्यांच्यावर, त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका.
आता परत आपण उज्ज्वला गॅस योजना, परत बरंच असा भरपूर आपण कार्यक्रम घेतलाय. ताईंचा असंच आशीर्वाद आपल्या असंच आपल्या पाठीशी राहावं एवढंच मी सांगतो. माझं 2 मिनिटं दाखवतो.
अनिल दादाचे मनापासून धन्यवाद करते की त्यांनी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून बरीचशी कामं केली. आता मावशी पण म्हणाला की बरीचशी कामं या ठिकाणी होतात. लॉकडाऊनपासून म्हणजे 4-5 वर्षापासून आपण बघतो की ते कायम लोकांच्या ह्याच्यात असतात आणि ताईंची पण भरपूर आपल्याला सगळ्यांना मदत लागते. हे सगळे जे कामं होतात ते काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होतात आणि आपल्याला काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जेव्हा ही कामं होतात तेव्हा आम्हाला ताईंचा खूप आधार या ठिकाणी असतो. ताई आम्हाला सांगत असतात नेहमी की तुम्ही कार्यक्रम घ्या, लोकांपर्यंत जा, त्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो.
अनिलकड झाला रेशन कार्डचे तर रेशन दुकानच त्याच्या ऑफिसमध्ये असल्यासारखं होतं. कोणाचंही अडीअडचण रेशन दुकानाचे जवळजवळ 500-600 कार्ड अनिलच्या घरात राहायचे. पण आज या ठिकाणी ताई आपण आलात आणि ताईने आपल्याला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. ताईंचा आता येणाऱ्या काळामध्ये ताई आपल्याला गेले 15 वर्ष आपल्याला सहकार्य केलेलं आहे, यापुढेही ताई सहकार्य करणार आहे, त्याबद्दल वादच नाही. ताई आपल्या गोरगरिबांसाठी, दीनदुबळ्यांसाठी कधीच न जुमानता आपल्या युवकांच्या पाठीशी असो, समाजाच्या पाठीशी असो.
यावेळी काँग्रेसचे शहर युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, टकारी समाज शहर अध्यक्ष सुनील गब्बर जाधव, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रमेश जाधव, प्रदेश उपाध्यक्ष अंबादास गायकवाड, टकारी समाजाचे ज्येष्ठ नेते सुनील जाधव, समाजातील ज्येष्ठ रमेश जाधव, राजू जाधव, माजी नगरसेविका अश्विनी जाधव, बालाजी जाधव, रमेश जाधव, ज्ञानेश्वर जाधव, परसू जाधव, अंबादास मिस्त्री जाधव, आनंद डेरेवाले, सचिन जाधव, दिनेश चलवादी, शंकर लोखंडे, श्याम जाधव, लकी गायकवाड, कुणाल जाधव, अक्षय जाधव आदींची उपस्थिती होती.